तर राज्यामध्ये सध्या दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि याच उपमुख्यमंत्री पदावरून जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी अतिशय मोठं विधान केलंय. फडणवीसांनी ठरवलं तर भुजबळ हे राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री होऊ शकतात असं girish mahajan यांनी म्हटलंय. nashikच्या पालकमंत्री पदावरून बोलताना त्यांनी हे विधान केलंय.
भुजबळ म्हणतात की devendra fadnavisमुळे मी पुन्हा मंत्रिपद मिळालं मला, भुजबळांचं म्हणणं आहे.
चांगलं आहे, मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आहेत, त्यांच्याशिवाय होणारच नाही.
पालकमंत्रीपद पण मला मिळाला असं दावा पण करतायत आणि devendra फडणवीसांनी जर ठरवलं तर मी होऊ शकतो बाबा.
चांगलं आहे, दावा करणं काय वाईट आहे? बिलकुल सीएम साहेबांनी ठरवलं तर काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाहीये.
दरम्यान या सगळ्या विषयावर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणालेत पाहूया.
त्यांचा पक्ष मुळात त्यांचा पक्ष नाही, ते ज्या पक्षामध्ये आहेत ajit pawar आंच्या, तो पक्षच नाही, तो चोरलेला पक्ष आहे. त्या पक्षाचे प्रमुख amit shah आहेत, ते दिल्लीत बसतात. त्यांचा जो पक्ष आहे किंवा एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे तो त्यांचा पक्ष नाही, तो एकनाथ शिंदेचा पक्ष हा amit shahचा पक्ष आहे. म्हणून त्यांनी जे सांगितलं भुजबळांनी की मला मंत्री करण्यामध्ये amit shah आणि narendra modi आणि devendra fadnavis यांचं योगदान आहे, त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलंय का? मी तेही मान्य करतात की त्यांचा पक्ष amit shahचा पक्ष आहे.